कल्पना करा मित्रांनो, तुमच्याकडे ₹1,00,000 आहेत आणि फक्त काही आठवड्यातच ते 1,70,000पर्यंत वाढतात. स्वप्न वाटतंय ना? पण हा अनुभव अलीकडे वोडाफोन आयडियाच्या काही इन्व्हेस्टर्सनी घेतला आहे. काही दिवसांपूर्वी सुमारे 6 रुपयांच्या आसपास ट्रेड होणारा वोडाफोन आयडियाचा स्टॉक आज जवळपास 12 रुपयांच्या लेव्हलपर्यंत पोहोचलेला दिसतोय. म्हणजेच अंदाजे 70 ते 90% रिटर्न्स कमी वेळेत. पण हा अचानक आलेला राईज नक्की का झाला? हा फक्त हाईप आहे की मागे काही सॉलिड कारणं आहेत? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण AGR relief, सरकारी संकेत आणि मार्केट सेंटिमेंट सगळं अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, एक काळ होता जेव्हा Vodafone Idea हा स्टॉक जवळजवळ संपला आहे असं बोललं जात होतं. लॉसेस, वाढत जाणारं डेट, कमी होणारे सबस्क्रायबर्स, सगळीकडे नेगेटिव्हिटी होती. अनेक इन्व्हेस्टर्सनी हा स्टॉक इग्नोर केला होता. पण स्टॉक मार्केटमध्ये एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जेव्हा बातम्या बदलतात तेव्हा नॅरेटिव्ह बदलतं आणि तेव्हाच पिक्चरसुद्धा बदलतं. आता येऊया मुख्य मुद्द्याकडे. AGR म्हणजेच ॲडजस्टेड ग्रॉस रेव्हेन्यू. टेलिकॉम कंपन्यांना सरकारला काही ठराविक शुल्क द्यावं लागतं. हे शुल्क फक्त कॉल किंवा डेटा रेव्हेन्यूवर नसतं, तर काही नॉन टेलिकॉम इन्कम सोर्सेसवरही लागू होतं, असं नियम सांगतात. 2019मध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर टेलिकॉम कंपन्यांवर मोठ्या प्रमाणात AGR due झाले. वोडाफोन आयडियासाठी ही रक्कम सुमारे 80,000 कोटींच्या आसपास असल्याचं अनेक रिपोर्ट्समध्ये सांगितलं जात होतं. या रकमेवर इंटरेस्ट आणि पेनल्टी असल्यामुळे एकूण लायबिलिटी पुढे वाढत गेली आणि ती अंदाजे 1.8 ते 2 लाख कोटींच्या आसपास पोहोचल्याचं मार्केटमध्ये बोललं जातं. आणि इथेच स्टोरीला मोठा ट्विस्ट मिळतो. अलीकडे मार्केटमध्ये चर्चा सुरू झाली की सरकार वोडाफोन आयडियासाठी AGR पेमेंट्सवर पुढील 4 ते 5 वर्षांसाठी इंटरेस्ट फ्री मॉरेटोरियम देऊ शकते. इतकंच नाही, तर काही अंदाजांनुसार एकूण देय रक्कम पुन्हा रिअसेस होऊन ती सुमारे अर्ध्यापर्यंत कमी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर असं झालं तर कंपनीला मोठी पेमेंट 2026 नंतर सुरू करावी लागू शकते आणि पहिली इन्स्टॉलमेंट अंदाजे 15,000 ते 20,000 कोटींच्या आसपास असू शकते. हीच पॉझिटिव्ह बातमी मार्केटमध्ये येताच वोडाफोन आयडियाच्या स्टॉकमध्ये जोरदार बाईंग दिसून आली आणि स्टॉकने अचानक मोठी उडी घेतली. AGR शिवाय अजूनही काही कारणं या रॅलीमागे होती. कंपनीशी संबंधित एंटिटीजकडून सुमारे 3,000 कोटींच्या आसपास फंड्स रेज झाल्याची चर्चा झाली, जे फ्युचर नेटवर्क एक्सपान्शन आणि 5G रेडीनेससाठी वापरले जाऊ शकतात. यासोबतच ट्रेडिंग व्हॉल्यूम प्रचंड वाढलं. स्टॉकने 52 वीक हाय म्हणजेच 52 आठवड्यांच्या आसपासचे हाय लेव्हल्स टच केले आणि शॉर्ट टर्म ट्रेडर्सकडून मोमेंटम बाईंग पाहायला मिळाली.
या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे कमी वेळेत दिसलेली स्ट्रॉंग रॅली. पण मित्रांनो, इथे एक रियालिटी चेक देणं फार गरजेचं आहे. Vodafone Idea हा स्टॉक अजूनही हाय रिस्क कॅटेगरीमध्ये मोडतो. जिओ आणि एअरटेलसारखी स्ट्रॉंग कॉम्पिटिशन अजूनही आहे. कंपनीवर डेट मोठ्या प्रमाणात आहे. AGR पूर्णपणे माफ झालेला नाही, फक्त संभाव्य दिलासा आहे. म्हणून हा व्हिडिओ investment advice नाही. कुठलाही पैसा गुंतवण्याआधी स्वतःचा अभ्यास आणि रिसर्च नक्की करा. थोडक्यात सांगायचं झालं तर वोडाफोन आयडियाच्या स्टॉकमध्ये आलेली ही उडी AGR relief expectations, सरकारी संकेत आणि शॉर्ट टर्म मार्केट सेंटिमेंट यांचा परिणाम आहे. जर तुम्हाला हा अनालिसिस उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला Like करा, चॅनलला Subscribe करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला कुठल्या स्टॉक्सनी चांगले रिटर्न्स दिले ते लिहा. पुढचा व्हिडिओ कुठल्या स्टॉकवर हवा आहे तेही नक्की सांगा. अशाच स्टॉक स्टोरीजसाठी कनेक्ट रहा. जय हिंद.